Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण बार असोसिएशनची निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि यामध्ये फलटण तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट बापूराव सरक यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. वकील साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you very much.
Phaltan बार असोसिएशनची निवडणूक झाली आणि तुमची या ठिकाणी बहुमताने निवड झालेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आमचे वकील संघामधील सिनियर आणि ज्युनियर याच्यामध्ये सर्वात जास्त मला सहकार्य आमचे ज्युनियर टीम आणि सर्व आमचे सिनियर मंडळी यांनी मला मोलाचा सहकार्य केल्यामुळं माझा हा जो विजय आहे तो मला मिळालेला आहे.
काय भावना आहेत तुमच्या? तुम्ही विजय संपादन केलेला आहे, अतिशय चुरशीच्या निवडणुकीमध्ये विजय संपादन केलेला आहे.
याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त एकच गोष्ट अशी आहे की जे सुरुवातीला मी स्वयंप्रेरणेने मी कामाला सुरुवात केली आणि मला फक्त कोणाचा पराजय करण्यासाठी किंवा कोणाला विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी निवडणूक लढवली नाही. केवळ सुरुवातीला मला इच्छुक आहे म्हटलं तरी त्या ठिकाणी विश्वास घेतलं जात नव्हतं किंवा विचारलं जात नव्हतं, म्हणून स्वयंप्रेरणेने मी ह्या वर्षी उभा राहिलो आणि कुठल्याही काही झालं तरी ह्यावेळी आपण निवडणूक लढायचीच ह्या उद्देशाने प्रेरित झाल्याच्या नंतर मला आमचे सिनियर आणि ज्युनियर या सर्वांनी सहकार्य केलं आणि त्यांची प्रेरणा पाहून किंवा त्यांचा उत्साह पाहून म्हटलं आता आपला विजय निश्चित होणार आहे, ह्या दृष्टीने मी तयार झालो.
खरं तर कुठलाही राजकीय वारसा किंवा पाठबळ नसताना तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आला, संघटनेत निवडणूक लढून विजयी झाला. कधीपासून तुमच्या या क्षेत्रामध्ये तुमची सुरुवात झाली होती?
2007ला पासआउट झाल्यानंतर मी सुरुवातीला पुण्यामध्ये प्रॅक्टिस चालू केली 2007 ते 13. त्यानंतर फलटणला आलो. फलटणला आल्याच्या नंतर 2014मध्ये मी सचिव झालो फलटण बार असोसिएशनचा आणि त्यानंतर वाटचाल सुरू झाली. ते काल माझा विजय सुकर होण्यापाठीमागं त्या कालावधीमध्ये मी वैयक्तिक माझं काम तर केलंच, परंतु बारमध्ये आणि कोर्टात जी नवीन वकील आहेत त्यांच्यासाठी माझं एक नेहमी तळमळ असायची की यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण काहीतरी नॉलेज दिलं पाहिजे. नॉलेजशिवाय बाकी काय आपण देऊ शकत नाही. वेळ पडेल त्यावेळेस मी त्या ठिकाणी ज्युनियरांच्या पाठीमागे उभा राहण्याचा प्रयत्न केला, त्यांना नॉलेज देण्याचा प्रयत्न केला. ह्यामुळंच माझा खरं विजय झालेला आहे असं मला वाटतं.
काय समीकरण होतं नेमकं? किती मतदान होतं? किती मतदान तुम्ही मिळवलं?
आता फलटण तालुका बार असोसिएशनचं यादी डिक्लेअर झाल्यानंतर साधारण 268 मतदान यादीमध्ये होतं. त्यापैकी 246 मतदान काल झालं. त्यापैकी मला 131 मतदान पडलं आणि विरोधी उमेदवाराला 110 मतदान पडलं. मी 21 मताच्या फरकाने निवडून आलो.
यासाठी काय मोर्चेबांधणी केली होती नेमकी? कधीपासून मोर्चेबांधणी केली होती?
आता ह्याच्यामध्ये मोर्चे बांधणीसाठी फार का वेळ मिळाला नाही, कारण याचं असं होतं की लढायचं होतं, परंतु कुठंतरी सर्व सिनियर लोक एकत्र बसून ह्याच्यामध्ये समझोता होईल असं मला वाटत होतं. त्यामुळं यावेळी मी कुणाला फोन नव्हते केले, परंतु ज्या दिवशी सिनियर बसले नाहीत त्या ठिकाणी समझोता केला गेला नाही. जाणीवपूर्वक असं मला वाटलं की त्या ठिकाणी फक्त समझोता करू, बघू आपण बसू असं म्हणलं आणि तिथं बसले नाही. त्यामुळं मला असं वाटलं की आता आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून ज्या दिवशी फॉर्म काढून घेतला गेला नाही किंवा समझोता झाला नाही, त्या दिवसापासूनच मी निश्चित केलं की आता आपल्याला लढणं आणि संघर्ष करणं ह्याशिवाय पर्याय नाही. त्या दिवसापासून मी सुरुवात केली आणि 8 दिवसामध्ये हा विजय मी खेचून आणला.
इतकं मोठं यश संपादन केलेलं आहे. गेली 15-17 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. कधी तुम्हाला असं वाटलं होतं का आपण अध्यक्ष व्हावं?
100% एक स्वप्न असतं प्रत्येकाचं वकिलांचं की आपण आपल्या बारचं अध्यक्ष झालं पाहिजे. आणि अध्यक्ष होण्यापाठीमागचं कारण एकच असतं की आपण आपला वेळ, कारण आमची ही कर्मभूमी आहे, कर्मभूमीमध्ये आपण त्या उच्च पदाचा एक मिळवणं आणि आपल्या बारसाठी किंवा आपल्या वकिलांसाठी चांगलं काम करणं ह्या उद्देशाने आणि ह्या ध्येयाने आणि ह्या प्रेरणेने त्या ठिकाणी काम करायचं मी ठरवलं होतं आणि ते मी ध्येय गाठलेलं आहे.
नोटरीच्या माध्यमातूनही तुम्ही अनेक समाजसेवा करत असता.
बघा, आता ह्याच्यामध्ये नोटरी तर आहेच मी, परंतु समाजकार्य करायला मिळतं, कारण मला सुरुवातीपासूनच समाजकार्याची आवड आहे. मी करोना कालावधीमध्ये नवखे उमेदवार जे आहेत, सॉरी, उमेदवार म्हणजे वकील आहेत, सिनियर असतील किंवा ज्युनियर असतील, परंतु एक साधारण 5 वर्षाच्या आतील जी वकील आहेत त्यांना मी एक अन्नधान्याचं किट की जे आपल्याला कमीत कमी एक महिनाभर ते पुरेल एवढ्या स्वरूपाचं मी ते किट वाटप केलं होतं, की जेणेकरून त्यावेळी असं झालं होतं की सलग 2 वर्ष कोर्ट कामकाज बंद होतं, त्यामुळं ज्युनियरांना कुठलाही इन्कम नव्हता. त्यावेळी एक असा विचार करून मी केलं होतं. आणि त्याचबरोबर बाकी लेक्चर अरेंज करणे, वृक्षारोपण करणे, असं सामाजिक कार्य अधिवक्ता परिषद फलटण तालुका अध्यक्ष म्हणून मी केलं आणि मला कार्यकारिणीतील सर्व लोकांचं सहकार्य लाभलं, त्यामुळे मला ते शक्य झालं.
भविष्यकाळामध्ये काय संकल्पना आहेत? अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे, काय संकल्पना आहेत?
आता माझ्याकडे जबाबदारी अशी आहे की आजचे जे प्रश्न आहेत फलटण बारचे, तर सर्वात पहिला प्रश्न जो आहे तो आता जिल्हा न्यायालय झालेला आहे. त्यासाठी आम्ही आमच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि ते आम्ही पूर्ण केला. आता एकच राहिला आहे की सिनियर डिव्हिजन हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सिनियर डिव्हिजन ज्यावेळेस आणायचं आहे तर त्यावेळी आम्हाला पहिले इमारतीचा प्रश्न सोडवावा लागणार आहे.
तो तात्पुरत्या स्वरूपात सोडून कायमस्वरूपी मोठी इमारत कोर्टाला एका ठिकाणी झाली पाहिजे, कारण तालुका प्लेस आहे आणि त्या ठिकाणी एका जागेवरती एका छताखाली सर्व कोर्ट असावेत अशा आमच्या अपेक्षा असल्याने आम्ही तो एक प्रयत्न करणार आहे की जागा मिळवून मोठी इमारत तीसाठी प्रस्ताव देणार आहे आणि सिनियर डिव्हिजन तर करणारच आहे तात्काळ स्वरूपात.
निवडणूक कालावधीमध्ये काही वेगळे अनुभव?
आता इलेक्शन म्हटलं की सर्व गोष्टी होत असतात, तर त्याच्यामध्ये जे आमचे सहकारी होते की त्यांनी दिलेला शब्द आमच्यासाठी पाळला. आता झालं असं की या ठिकाणी उमेदवार तगडा असल्या कारणाने डायरेक्ट लोक आम्हाला आमच्याबरोबर कुणीही अप्रोच झाले नाही, आमच्याबरोबर कोणी फिरलं नाही, एकटाच फिरत होतो आणि माझ्याबरोबर माझे ज्युनियर जे होते ते तटस्थपणे उभे राहिले. त्यांनी अतिशय छान पद्धतीने नियोजन करून मतदारांपर्यंत आम्ही पोचलो आणि लोकांना सांगितलं की मी काम जे करणार आहे ते ॲक्च्युली काम काय असतं अध्यक्षाचं, तर कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी असतात की नवके वकील आलेले असतात, जे सिनियर वकील झालेले असतात, तर ह्यांच्यासाठी आपण काय करायला लागेल, तर जे ज्येष्ठ वकील आहेत तर ज्येष्ठ वकिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे. 70 वर्ष झालं, 70 वर्षापेक्षा त्यांचे वय झालेलं आहे, त्यांनी 35 ते 40 वर्ष प्रॅक्टिस केली आहे. अशा व्यक्तीचा सन्मान हा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून किंवा बार काउन्सिलच्या माध्यमातून झाला तर त्यांचं एक मनोधैर्य वाढतं, अजून त्यांना एक वेगळी पोचपावती मिळते की आपण जी आपल्या ह्याच्यामध्ये काम करत असताना आपण जे काम केले त्याचं कुठेतरी चीज मिळालं ह्याची एक भावना असते. त्यामुळे त्यांचं मान सन्मान करणं हे एक मी प्रथम कर्तव्य माझं समजणार आहे. दुसरी गोष्ट की मला ज्युनियर वकिलांसाठी काम करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी हे करणार आहे, लेक्चर सिरीज अरेंज करणार आहे. लेक्चर सिरीज अरेंज करताना सर्व उच्च पातळीवरील सर्व जे लॉचे लेक्चरर आहेत त्यांचे लेक्चर मी अरेंज करणार आहे आणि त्याची मेजवानी ज्युनियर वकिलांना देणार आहे.
खरं तर ग्रामीण भागात मिरगाव या गावामधून येऊन आपल्या फलटण असेल पुणे या ठिकाणी प्रॅक्टिसला सुरुवात करून फलटण बार असोसिएशनच्या अध्यक्षपदावरती विराजमान झालेले ॲडव्होकेट बापूराव सरक आपल्यासमोर होते, ज्यांची नुकतीच अध्यक्षपदी या ठिकाणी बहुमताने निवड झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.